नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं का दसऱ्याच्या दिवशी आमच्या प्लॉटवर भूमी पूजन होणार आहे. तर आज आहे दसरा, दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे आमच्या जाग्यावर. तुम्ही बघू शकता का आता आम्ही आमच्या जाग्यावर आलेलो आहे. हे बघा, इथं मम्मी आहे, आरतीची तयारी करते इथं मम्मी. आणि आता आता इथं भूमी पूजन होणार आहे. बघा, हे बघा मित्रांनो, आम्हाला आमचे फॅन भेटले. तू आमचे व्हिडिओ बघती का? रोज बघती? हे बघा मित्रांनो, हे सगळे आमचे फॅन आहे. हाय करा, हाय. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता पाऊस आला आहे. का रे आरो,
हा?
पाऊस आला म्हणून काही नाही, पण इथं भूमिपूजनाची तयारी करताय. पप्पा, होईल का भूमी पूजन आज?
मग होणार नाही काय, पाऊस उघडेल आता.
हा ना.
ते काय
इतक्यात पाऊस आला, थोड्यासाठी पाऊस आला.
पावसाचेच दिवस आहे आता, पाऊस येणारच.
<laughs>
आज दसरा आहे.
दसरा म्हटलं त्याने हाजरी लावली.
हम्म.
हळद आहे.
हळद
हम्म. पाऊस आल्यामुळे सगळे अटकले इकडं. <laughs>
ओले झाले असते ना ते, मंदिराला बरे येतं.
मग देवीच्या मंदिराकडून सुरुवात
तर हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता का भूमिपूजनाची तयारी होत आहे आता.
तर ते आणले ना
हे बघा,
याच्यात काय ओटीच आहे का?
हा, ओटीचं सामान आहे.
हा, हे काय?
हे सीता मातेचं जमीन.
हा, ते वेळेवर आपल्याला एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा, वेळेवर आपण काढून परत ठेवून देऊ.
हा, ते ओटे भरण्याचे त्रास.
ओटी वाढणार फक्त वेळेवर काढून पूजा करून ठेवून देऊ. पाऊस जर आला तर
हा, ते फुलाच्या पिशवीत राहत सगळं पसर.
देवीला इथं उदबत्त्या लावून द्या रे बाबा.
मम्मी काय करते?
फुलांच्या पाकळ्या करते तिथं सजवायला.
हा का, फुलांच्या पाकळ्या करते. आरव, तू पण फुलांच्या पाकळ्या करतोय का? पटापटा करा.
याच्यात टाकली.
हे बघा मित्रांनो, अजून पाऊस चालूच आहे, पण तरी पण इथं भूमी पूजनाची तयारी चालू आहे. गुरुजी, तुम्ही काय काय तयारी करताय सांगा ना.
हम्म. आता ही गणपती पूजनाची तयारी झाली.
गणपती पूजनाची तयारी.
हे पुण्यवाच
हो का? हम्म.
ही जमीन म्हणजे सीतामाता राहते, त्याच्यामुळे जमीन म्हणजे सीतामातेची पूजा करणे हे लय महत्वाचं राहतं.
हो का?
म्हणता, पण भूमिपूजन म्हणजे आपले जे वास्तू, नवीन वास्तू आपण बांधणार आहे त्या कामाला आपण प्रारंभ करणार आहे, म्हणजे सुरुवात करणार आहे बा. आज भूमिपूजन झालं, आता दसरा जो आहे हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे आपण कुदळी मारून म्हणजे जे भूमी भूमीचं जे पूजन करून कुदळी मारून त्याचं प्रारंभ म्हणजे नवीन वास्तू बांधायला प्रारंभ करणार आहे असं.
आता पाऊस चालू आहे, थोडा वेळात पाऊस उघडला का आपण पूजेला सुरुवात करू.
हा, मी पहिल्यांदा भूमी पूजन बघते. मी याच्या आधी कधीच भूमी पूजन पाहिले नाही.
हम्म, आपली पहिलेच वाचतोय नाही.
हां, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आम्ही पहिल्या वास्तूचं पहिलं भूमी पूजन बघते आणि मी ना याच्या आधी कधीच भूमी पूजन बघितलं नाही नाही आहे. आता मी पहिल्यांदा भूमी पूजन बघणार आहे, तर मी खूप एक्सायटेड आहे. तुम्ही पण एक्सायटेड आहात का भूमी पूजन बघण्यासाठी? तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पहिल्यांदा बघू राहिली ना भूमी पूजन.
हां, तू पण याच्या आधी कधी बघितलंय का भूमी पूजन?
हा, छत्री आणायला ना.
नाही ना, मी नाही बघितलं, पहिल्यांदाच आहे ना.
बरं बरं, थांब. ते आम्ही मंदिरात थांब.
हा का? <laughs>
मी I T बंगल्यात आले होते ना राहायला.
हा. <laughs> आता आजी येऊ राहिली का?
आता आजी येऊ राहिली आहे, थोड्या वेळाने काका येणार आहे.
तुमच्या अजून फुलांच्या पाकळ्या झाल्या का नाही का खेळूच राहिले तुम्ही?
जाऊ दे.
एवढं सारं केलं नंतर यार.
आरव पाय, आरव तर खेळूच राहिला. हा
तुला खेळताना दिसतोय का?
किती काम करून राहिला तुला माहिती आहे का?
तिच्याहून जास्त तुम्हीच पाकळ्या बनवायला.
अबे आर आरवचे तुझे व्हिडिओ पाहत आहे यापूर्वी बरं का.
हा, सांगितलं ना, फॅन आहे ते आपले. तर हे बघा मित्रांनो, इथं पाऊस आलाय तर वातावरण किती छान झालेलं आहे आजूबाजूला. तुम्ही बघू शकता का इथं किती मस्त वातावरण झालेलं आहे. इथं बघा पाऊस आल्यामुळे किती हिरवगार दिसतंय इथं मस्त. वाव, मला व्ह्यू आवडला इथला. हे बघा मित्रांनो, आता इथं भूमिपूजनासाठी मम्मी पप्पा आरती करत आहे.
समर्पयामि. भूमी कुर्मानंद देवताय नमः. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि.
हे बघा आरती चालू इथं.
प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. या तीन सुपाऱ्या ज्या आहेत याच्यावर पाणी व्हायचं.
साप सुरळी, साप सुरळी.
शुद्धोदक स्नानं समर्पयामि.
काय आणायचं होतं तुम्हाला?
काहीच आणायचं नाही आता. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं बारीक धार धरा. बस करा नमस्कार. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. याला उजवा हात लावा. गंगेचे म्हणजे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले स्मिन सन्निधं कुरु.
थांब तिकडं.
हात जोडा, नमस्कार करा. आता या सुपाऱ्या घ्या हातामध्ये, अशा हातात घ्या.
काय लागलं? दगड लागला का?
तुम्ही पाणी वाहा. शुद्ध अशा हाताने स्वच्छ करा. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. चला या माझ्याकडं.
सुपर आहे.
हो, सुपाऱ्या घेऊन इकडे या. इथे ठेवा सुपाऱ्या. हा हो, तुमच्याकडे घ्या, तुमच्याकडे घ्या
अरे अरे,
तर मित्रांनो, आता इथं सुपारी फुटताय.
ते. ठेवा इथं तीन सुपाऱ्या. तीन.
ही बरोबर आहे.
हा ठेवा, बसा खाली. काय ओले झाले तर होऊ द्या. थांबा, ठेवा त्याच्यात फुलवा.
इथं ठेवून
पुष्पम समर्पयामि. गंधाक्षत पुष्प भूमी कुर्मानंद देवता नमः. भूरसी भूमिरस्य दित्यरसि विश्वदाय पृथिवीं यच्च पृथिवीं दिग्गोहि पृथिवीं वा कृषि वाहून द्या. हे बघा इथं अशा अक्षदा वा गुलाल वाहा. चला वहिनी, तुम्ही आमच्या शेजारी उभ्या राहा. हळद कुंकू वा.
हे बघा मित्रांनो, इथं सुपारी.
गंधाक्षत पुष्पम समर्पयामि. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हात जोडा, ते थोडं फुलाच्या पाकळ्या द्या टाकून. गंधाक्षत पुष्पम समर्पयामि. हात जोडा, नमस्कार करा. एक फळ ठेवा तिथं.
टाकलं कुठं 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 टाकलं?
फलनविद्यम समर्पयामि. फलनविद्यम समर्पयामि. हा हा याला आता इकडे थोडं थोडं असं हे वाहून द्या. आपदामपहर्तारं हा हळदी कुंकुवा. चला तुम्ही इथं फुलवार आम्हाला. हरिद्र कुंकुम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. गंधाक्षर पुष्पं समर्पयामि. हात जोडा, नमस्कार करा, प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हात जोडायचं, नमस्कार करायचा. हा चला, हे फोटो ठेवून द्या बरं, फोटो नीट ठेवा. तुम्ही थोड्या फुलाच्या पाकळ्या वा.
मित्रांनो, पप्पा आता या ठिकाणी नारळ फोडणार आहे.
नाही नाही, लावतो मी. इकडे घे ग, पुढे घे, पुढे घे बाई.
असा हात आडवा ना कर खाली.
बाई
अशी काकी पेटी नसली तरी नाही ते हे घालत.
हा हे ओल्लं झालं.
पप्पा नारळ पप्पा नारळ सोलताय तुम्ही?
हा ना, लय वल्ल आहे ते.
हां, फोडायचंय का आता?
हा.
या ठिकाणी आता नारळ फोडणार आहे.
समर्थ महाराज की जय, रेणुका माता की जय.
जय.
हा दटून ते तिथं ती उदबत्ती ओवाळा. तुम्ही इकडे या शरद भाऊ, ओवाळा उदबत्ती. धूपम दर्शयामी असं करा. धूपम दर्शयामी, दीपम दर्शयामी. हात जोडायचे, नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वकम नमस्करोमी. नमस्कार करायचा. हातात दोघांनी फुलं घ्यायचे. पृथ्वी त्वया आलोका देवीतं कृष्णादत्ता त्वांच धारामाम देवीं पवित्र पवित्रासनम असं वाहून द्यायचं. नमस्कार करा, प्रार्थनापूर्वकम नमस्करोमी. हात जोडा, नमस्कार करा. आता हे उचलायचे, उचला. इथं पाच वेळा हे घ्यायचं.
पाच वेळा घेऊ.
हा चला चला, कोण कोणाला हात लावायचे? मधु भाऊ कुठे?
हे बघा पप्पा इथं खोनताय.
बाकीच्यांनी हात लावा.
ठीक आहे.
चला चला चल रे. आपला हा कुठे आहे तुमचा पोरगा?
आरव इकडे, आरव चल खंद.
अरे इकडे. अक्काच्या हातात नका देऊ, अक्का द्या हातात.
थांब, आजी पहिले आजी.
हा बरं, द्या द्या अक्काला द्या फक्त.
हा पहिले आजी खणतीये. खंद आजी.
पण आजी नाही.
चला.
संतायचं नाही मला, नुसता हात लावायचा.
हा फक्त हात लावतील, खंत नाही येणार त्यांना.
अच्छा
त्यांनी फक्त हात लावणार आहे आजी.
अच्छा.
चला पटापट घरचे तुम्ही. हो इकडे.
छत्री देते.
चला, काही नाही, फक्त हे करा. चला तुम्ही. उदबत्ती ओवाळा. ठेवा तिथे उदबत्ती लावून द्या. हे काढून घ्या. हा करायची आपल्याकडे बाकी नाही.
वावडीने माती भरा, त्या माती भरून घ्या आता ठेवा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आता इथं खणलेलं आहे आणि इथं फूल पण टाकलेले आहे.
हा चला.
आता आम्ही रेणुका मंदिरात जाऊन आरती करणार आहे. हे बघा मित्रांनो, इथं गुलाल टाकले आहे.
गंधाक्षतपुष्पं समर्पयामी. आता हे काढून घ्या भाऊ, हे काढून खाली ठेवा.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का इथं भूमी पूजन संपन्न झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे रेणुका मंदिरात आरती करण्यासाठी. तर चल दीदी, आपण जाऊ आरती करण्यासाठी. हां, तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे आरती करण्यासाठी. भूमी पूजन इथं संपन्न झालेलं आहे. गणपतीची पण आरती एकदम मस्त झालेली आहे. मला तर खूप भारी वाटलं, म्हणजे खूप आनंद झाला की मी पहिल्यांदा अशा काही गोष्टी बघितल्या ज्या मी याच्या आधी कधीच बघितल्या नव्हत्या. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का पप्पा मम्मी तिथे गेलेले आहे. हे बघा, पप्पा तिथे आहे, आरो इथे आहे. तर चला जाऊया रेणुका मंदिरात आरती करण्यासाठी.
नंतर
तर मित्रांनो बघा, आता या ठिकाणी मम्मी पप्पा आरती करणार आहे देवीची. पप्पा मग करा सुरू आरती.
चला घंटी वाजवू नका, बाहेर आहे घंटी.
चला. हा, घंटी बाहेर आहे.
हळूहळू वाजवा, हळूहळू वाजवा. हा द्या इकडे. जय देव जय देव रत्ना खचित
निवारी जय देवी जय देवी जय दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर ते संजीवनी जय देव जय देव आंबे तुझ वाचून कोण पूर्वी नाशा नरहरी झाला पदपंकजलेशा जय देव जय देव.
जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी संजीवनी जय देव जय लोकाचा अंबे तुझ वाचून कोण पुरविला जय देव जय देव वारिता हरणी भवचिंता जय देव जय सबाय अभ्यंतरी तू एक उभा राखला साष्टांगे नमने साथ पहिला जय जन्मा मरणाचा जय देव जय देव लवथवती विक्राळा ब्रह्मांडी अभिषेक काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळ ते वाहे झुंझुळा जय देव जय देव जय श्री शंकरा आरती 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 ओवाळू आरती ओवाळू नमः पार्वती पते हर हर महादेव. मंगलमूर्ती मोरया, लक्ष्मीनारायण भगवान की जय, रेणुका माता की जय, म्हसोबा महाराज की जय, सात्यासरा माता की जय, भूमी कुर्मानंद भगवान की जय, सीतारामचंद्र भगवान की जय, बजरंगबली हनुमान की जय. देवीला आरती द्यायची. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भव. चारी बाजूला अशी आरती द्या. कर्पूर गौरम करुणावतारम संसारसारं भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. कर्पूर फुलेन मनोहरेण सुवर्णपात्र ससांगतेन प्रदीप्तवासा ससांगतेन नीरांजनं दे जगदीश कुर्यात जलेन शीतलीकरणम. देवता पुष्पवंदन मंत्र पुष्पांजली सगळ्यांना. तन्नो रुद्र प्रचोदयात. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु भक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. यथा प्रणता स्मृतं. जगदंबा रेणुका माता की, महालक्ष्मी माता की जय, तुळजा भवानी माता की जय, सप्तशृंगी माता की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव. घालीन लोटांगणामध्ये नामा करोमि नारायण समर्पयामि. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम राम. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे. नमः पार्वती पते हर हर महादेव. मंगलमूर्ती मोरया, रेणुका माता, लक्ष्मी माता की, सप्तशृंगी माता की जय.